नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपले बाप्पा पूजेसाठी बसणार आहेत, पूजेसाठी आगमन होणार आहे बाप्पाचं. बाप्पाचा पहिला दिवस आहे, तर कशा प्रकारे पूजा केली जाते ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला भेटणार आहे. सकाळची सकाळ झालेली आहे आणि वाजलेले आहेत नऊ. आणि सकाळचे सर्व आम्ही उठलेलो लगेच, रात्री दीड वाजता झोपलो, सकाळी उठलो आणि फुलं फुलं वगैरे आणायला गेलेलो, रान भेंडीची वगैरे. तर आता तुम्हाला पूजा कशा प्रकारे बाप्पाची केली जाते ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला पाहायला मिळणार आहे. ते व्हिडिओ शॉर्टपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि रियान पण उठलेला आहे सकाळी लवकर, नऊ वाजता उठला आहे, रात्री लेट झोपला तो पण. आणि आता आपण आपल्या काकांच्या घरी वरती जाऊया, आपला जिथे बाप्पा बसला आहे तिकडे. चला आता व्हिडिओ शॉर्टपर्यंत पाहत राहा तुम्ही. ते पण उठलेलं आहे बघ, ते बघ अगस्त्य उठलं आहे ना. हा चिल्लर पार्टी उठलेली आहे सकाळ सकाळ. चला आता आपण जाऊया वरती. वैभव दूध घेऊन आलाय. सर्व कामं चालली चालू झाली आहे. सकाळ सकाळ सर्व साफसफाई वगैरे चालू आहे, सर्वांची पूजा वगैरे चालू करायचा टाइम झालेला आहे आता. चला फोन जाऊया रियान. वातावरण जरा पावसाचं बघा, ढगाळ वातावरण झालेलं आहे सर्वीकडे, धुकं धुकं झालेलं आहे सर्वीकडे. काही मुंबईकरी आज आलेले आहेत सकाळी. क्लायमेट बघा गावचं कसं आहे, मस्त आहे की वातावरण आहे.
हो हो ते बोललं. चारला आले.
माणूस आलेला आहे, माणूस बघा, माणूस पावसात भिजायला चाललाय.
नाही.
हा
इथेच वाटतं.
कुठं कुठं आलास तू?
इथे.
हा भिजायचं आहे तुला?
नाही.
भिजू नका, आजारी पडशील. हा जाऊन या. मुंबईकरी आमच्या आलेले आहेत गावाला सकाळी. चला बाया इकडे. चला आता पूजेची तयारी होते थोडी.
काका बोल, काका बोल.
मस्त की आपले लाइटिंग चालू आहे. इकडे जेवणाची वगैरे तयारी चालू झालेली आहे. सर्व काय कशा प्रकारे आज जेवण बनणार आहे. पहिले नैवेद्य होण्यासाठी टाइम लागेल. तर वहिनी इथे नैवेद्य बनवायची तयारी चालू आहे. आलूवडी स्पेशल बाप्पासाठी मस्त की
त्या ह्याच्यावर
काहीतरी स्पेशल आज बनवत आहेत.
टाक इथं या.
कुणाची आहे?
दिला
याचाच मग.
पूजा झालेली आहे.
बाबा तुपाच्या देवाळ्यात असं ओवाळू ना असं हा असं करू ना.
हा हो.
थांब रियान,
लवकर.
रवींद्र पूजा करतोय.
खालून वर डोक्यावर नाही असं खालून असं वाढायचा.
हो जरा.
असा खाली बघ, वर वर नाही. हा बस, पाच वेळा झाला ना. बस. ओके. ओके.
श्री महागणपतये नमः. दीपम समर्पयामी.
पूजेची सामग्री आहे इथे.
आता श्री गणपतीला नैवेद्य दाखवावा.
पुसला गुलाचा पान कुठं असतं तिथं?
श्री गणपतीला मोदकांचा अथवा लाडू, पेढे इत्यादींचा गोड पदार्थांचा.
गुलाचा ना.
गोड आणि खोबरं पण आहे.
हा घे थांब.
पान घ्यायचं ना?
हा पान.
मला केला कुठे दिला?
तिथे असं ठेवू ना बाबा, असं ठेवू ना इथे.
हा खाली ठेव.
इथं आहे.
ते पण ठेवू का?
हा पण इथं ठेव समोर.
हा
खोलून ठेव, खोलून ठेव, नंतर टाकून दे.
इथे ठेवू ना.
हम्म, बस बस.
यानंतर चार वेळा ताम्हणात पाणी सोडताना उरलेले एक तुळशीपत्र.
म्हणजे
होय, कायसा घाला.
तू ही घातली
किती बाबा?
दोन
बेलबिल घाला, तो ठेवलेला आहे तो.
हे तर घातलेलं आता.
ने जुडी उचलून ठेवली हो.
ते बघ हातात.
हम्म.
हो, तेच बोलताय.
आता Arunची तेच, सर्वांचे तेच.
ते तिघ तिघं नको ना, तिघं तिघं होतं ना.
हा होऊ दे आता, ते आपण हे करतील ना.
जरे
खाली खाली एकदम नो कर देवाला दा. असं तुम्हाला.
थांब, ते बाबा काय करते त्याला घ्या बाबा, त्याच्या हातात द्या.
हा, हे बोलतोय पण ते त्याला.
असं जाऊ द्या, आता झालं, पाच झालं ना आता.
पाया पड सोनू, पाय पाय पड, खाली पड, डोका टेक.
पाया पडतो ना खाली डोकाडे.
असा सर्व पाया पडलो काय रे?
हां
टी शर्ट असं काय केलं?
काय माहिती.
इकडे ये.
मला
बाबू घे तू.
येतात माझ्या पोटात नुसता पाणी पिऊन येतात ढवालत आहे.
अशा प्रकारे आपले एकतीस मोदक झालेले आहेत. आता नैवेद्य
तुमचा जिगरी आला आहे.
जिगरी आला त्याला काय करायचं आहे?
बाप्पाला दाखवत आहेत बाबा.
आता वहिनी पाणी पाटा हा हा वर
वाजलेले साडेतीन चार वाजतात पहिल्या दिवशी,
दोन पुस्तके
ते दे.
चार वाजायले. तर पहिल्या दिवशी खूप उशीर होतोय आपल्याला.
मुंबईला होते, तिकडनं जिजूने काय दिलं नाही, आले आले.
सर्व काम सुरुवात होतोय, सर्वांना जेवायला बसतात सर्व आपली मंडळी सर्व. पहिल्या दिवशी अलग अलग भाजी असणार आहे आणि मोदक असणार आहेत आणि डाळबी आहे, सर्व
तुम्ही पण बसा दोघे.
फोकस लाव येतात
भाकरी पण आहे.
हात त्याचे दे
काय तर मध्ये ठेवला असता सर्व तुझ्या आईने.
तुला.
मजा येते, पहिल्या दिवशी खूप मजा आली.
हे
आणि असे सात दिवस आपल्याला कळणार नाही एवढी मजा येणार आहे.
बस.
हा
हे तुझ्या त्यांनी वाढत नको तू
ते नको वाढू.
नका वाढू.
ते मदत घ्या तुम्ही.
ते ह्याचं नैवेद्याचं अन्न आहे, त्या नैवेद्याचं वाढ.
असं असं बस. ते घ्या हात त्यातल्या
वहिनी वहिनी लोणचा ठेवला ना ग?
हो आई बसा तुम्ही.
हा?
मला नाही का?
नाही
हे हे देत नंतर हात त्याच्या
कोण देत आहे?
तुला
वाढलं.
झाकांमध्ये ठेवलाय मोठं मिरच्या.
तुला दे नाही दे.
मीठ बरं.
पाणी.
बा ही
ना दोन्ही घाल.
हो निधीची बाप्पा. होय.
भाजी वर असायची ना.
हो.
देवाला
डॉट डॉट
देवाला
काही काही त्या फक्त रेतीवरती ठेवतात. सिमेंट पण नाही ठेवत, रेतीवर ठेवतात, ते लॉक हे होतात, लॉक होतात त्या.
शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती, शंकराची बायको पार्वती पुत्र गणपती,
काय पोर नाही ते कवर माझी पोरी शिकली स्वतःवर. ते काय नाही.
लोटायला लागेल. तू तू बुंदा घे ना, तू बुंदा घे. पानावर मला. हा बघ पापड.
किती पाडताय फोटो?
महिने
हा कसा खूप बारका चालला.
महिने तंबाखू दे, तंबाखू दे, तंबाखू दे.
नाही, तमाखू नाही गं थोडा.
अरे आजच्या दिवस या, उद्या नाही मी आहे.
आज तुझ्या बरोबर घेतलीस का संपली? मायला खाताना दिसते का?
अंदाजे रेकॉर्ड सरस होतोय.
मध्ये मंदिर बांधलाय, कातल मध्ये मंदिर बांधलाय. तुम्ही येता का दर्शनाला? चला रे गणपती दर्शनाला. तुम्ही येता
तुम्ही येता का दर्शनाला? चला रे गणपती दर्शनाला.
रे कातल मध्ये मंदिर बांधलाय. तुम्ही येता का दर्शनाला? चला रे गणपती दर्शनाला.
तुम्ही येता का दर्शनाला? चला रे गणपती दर्शनाला.
अरे कातल मुलांमध्ये होता म्हणून भाव, म्हणून पैसला गणपती देव. कातल मुलामध्ये होताय का भाव, म्हणून पैसला गणपती देव. गाजत आले घराला, गाजत आले घराला, तुम्ही येता का दर्शनाला, आले गणपती दर्शनाला. काय सांगू बाई आला पार्वती बोले हो, काय सांगू बाई आला पार्वती बोले हो, काय सांगू बाई काय सांगू बाई आला पार्वती बोले हो, काय सांगू बाई आला पार्वती बोले हो.
काय सांगू बाई आला पार्वती बोले हो, काय सांगू बाई आला पार्वती बोले हो.
नवऱ्याला बोलले मोठ्या रागामध्ये, नवऱ्याला बोलले मोठ्या रागामध्ये, कुठं गेला शंकर माझा मसनामध्ये ग बाई, कुठं गेला शंकर माझा मसनामध्ये.
काय सांगू बाई आला पार्वती बोले हो, काय सांगू बाई आला पार्वती बोले हो.
त्यासाठी बघा किती खायला आपल्याला किती आहे इथे. वेफर आहे, समोसे आहेत कडक, मस्त सोय केलेली आहे. आता नाचून झाल्यानंतर खाणार मस्त.
अरे एवढं दोन तीन आटम मारतात सकाळचा.
तरी पण आपण घरी बसत नाही, आता चालू वर खाली वर खाली करून.
अरे पण तू गोटा कसा बोलतस बाबा? कचोरी एवढे असे असत. मग गोटा गोटा करतोस तू, मग त्याच्याकडे सुपारीचा गोटा बोल ना. भाऊ मजा आली का नाही?
जेवलास ना, वड खायचा दादा.
पांढऱ्याचा
ही सर्व हे सर्व वड खायला माणसं बसलेली आता.
नाही.
बस.
अरे आम्ही लावून केलेला पण तो तुला आठशे फक्त.
ते जेवण कमी जेवलेले आहेत वड असल्यामुळे इकडं.
हा, कारण वडा असल्यामुळे बरोबर आहे.
हे संध्याकाळचं बघ कमीच करा जेवण.
कमी कमीच करा बरोबर, कारण हे इथे वेस्टेज होतो ना, त्यापेक्षा माझ्या मते हे आज पंचामध्येच बोलून टाक. भाऊ तुम्ही पण दोन शब्द बोला. जेवण घरी बनवूच नका. रात्रीचा रात्रीचा नाही तर दिवसाची पण लाईन लावते.
नाश्ता नाश्ता तिथे किती खाली असतो का नाही? मग लोकांना वेस्टेज जातो ना. मग तुला आता आम्ही त्या संतोषला काय सांगितलं, ते तुझा नाश्ता वेस्टेज नाही जाऊ म्हणून तुला एक किलो खाऊ फक्त टाक.
आम्ही गातो आषाढी उगाचा, आषाढी उगाचा, गाणं मी गातो आषाढी उगाचा, आषाढी उगाचा, गोसामी आला चावरी
गोस्वामी आला मेला गोस्वामी आला काच्यावलीला. गोस्वामी आला मेला गोस्वामी आला काच्यावलीला. ए आलो काय सांगू मायला काय काही आईला, काय सांगू मायला काय काही आईला, नावाला नावाला डाग लाविला, नावाला नावाला डाग लाविला. राम वाचनाचा निघून वनात जाये, त्याच्या संगतीला लक्ष्मण सीतामाई, त्याच्या संगतीला लक्ष्मण सीतामाई. आताही नाव कैकई कोणी ठेवणार नाही, नाव कैकई कोण ठेवणार नाही, नावाला नावाला
नाश्त्यासाठी वडे आपले रेडी होत आहेत इथे.
तो पहिला आतमध्ये
इथे मस्तपैकी बहिणी वडे बनवत आहेत. पाहू शकता इकडे चाय वगैरे आहे, चाय आहे, चाय पण आहे. आणि इकडे वड्याचे डिश बनवत आहेत सर्वजण. ते रवी वडे घेऊन निघालेले आहे.
आतमध्ये झाले.
काय बोलला होता? अलाहाबाद परमान एक नारे पावशेर साखर पाच अगरबत्त्या तुझ्या पायाशी आणून दिले नाही तर भाव माझ्या त्यांचा घर कुठे सुखाने बाळगशील जाते तिकडं सादर पाठीवर उभा राहशील काय झालं असेल माफी करून घेशील.
<laughs>
हे गणपती गजानना संताराम माणसे काय बोलले होते? अलाहाबाद परमान एक नारेल पावशेर साखर पाच अगरबत्त्या तुझ्या पायाशी आणून दिले नाही तर भाव माझ्या त्यांचा घर कुठे सुखाने बाळगशील जाते.
हो, स- संध्याकाळचा जेवला नाही तो आता. आज वडे आहेत, खा दाबून, तू टेन्शन नको घेऊ.
हे गणपती गजानना तू वर्षाने याला आला.
ए बाबा, क्वांटिटी कम आहे.
क्वांटिटी कमी आहे,
कम आहे, पाव बी कम, वडा बी कम आहे.
बात करता हो भाई.
गणपती गजानना तू वर्षाने याला आला.
ए मंगेरा, एका प्लेट मध्ये एक प्लेट दे. सगळा एका प्लेट मध्ये टाक आणि एक प्लेट दे. एकच एकच प्लेट आहे.
तर अं, मित्रांनो, पहिल्या दिवशी जे आपल्याला वाजलेले आहेत, चार वाजलेले आहेत सकाळचे, चार चार साडेचार वाजलेले आहेत. आणि नाश्ता पाणी खूप चांगल्या प्रकारे होता. म्हणजे आमचे आनंदा पुष्टुरी आहेत, त्यांच्याकडे आम्हाला वडापाव भेटले दोन वाजता. म्हणजे दोन दोन वडापाव होते.
आणि चा भूक पण लागली होती त्यावेळी दोन वाजता. तर सगळ्यांनी मस्तपैकी खाल्ले, मजा आली खूप. आणि बाकी ठिकाणी पण आपलं पोहे वगैरे होते, फरसाण होता आणि आपला वेफर होते, चांगले खाल्ले, मस्त मजा आली. पहिल्या दिवशी खूप धमाल केली, मस्तपैकी नाच गाणी वगैरे मस्त झाली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि अशाच नवीन नवीन कोकणातील व्हिडिओ पाहण्यासाठी kokan Arun यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टाटा. आपली काळजी घ्या स्वतःची.